लातूर जिल्ह्यातील औसा मतदारसंघात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मतदारासाठी आमदार अभिमन्यू पवार यांनी एक पुढाकार घेतला आहे. विचार माणुसकीचा, एक हात मदतीचा या भावनेतून त्यांनी शासनाबरोबरच वैयक्तिक मदतीचा हात पुढे केला आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतजमिनी, जनावरे आणि घरांचेही नुकसान झाल्याने अनेक शेतकरी अडचणीत सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार अभिमन्यू पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की शासन जितकी मदत देईल तितकीच रक्कम मी स्वतःकडून देणार आहे. ही मदत क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि अभय भुतडा फाउंडेशन यांच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. बैल वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना गाय, म्हस, शेळी, कुक्कुटपालन तसेच घरांचे नुकसान झालेल्यांना या मदतीचा लाभ मिळणार आहे. दिवाळीपूर्वी औसा येथे कृषीरत्न बी बी ठोंबरे यांच्या हस्ते मदतीचे धनादेश आणि फूड पॅकेट्स वाटप करण्यात येणार आहे. याशिवाय थकीत पीक कर्ज असलेल्या खातेदारांना विमा आणि अनुदान देण्यास टाळाटाळ करणाऱ्या बँकांवर जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत कारवाई केली जाणार आहे, असे आमदार पवार यांनी स्पष्ट केले. News Xpress साठी लातूरवरून सलीम शेख यांची बातमी.